नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
झेंडा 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 साईडला घे, झेंडा साईडला घे, साईडला घे. मॅडम, काही थोडं मॅडम खाली घ्या ना मोबाईल.
त्या साईडला उभा ईश्वर, त्या साईडला उभा.
नाही, भारत देशाच्या निरपराध अशा नागरिकावर ज्या अतिरेक्याने हल्ला केला, त्या अतिरेक्यांना पाकिस्तानमध्ये घुसून भारतीय सैनिकांनी मारलं, त्यांचे अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले आणि जेव्हा वेळ पडली तेव्हा पाकिस्तानलाही धडा शिकवला. अशा पद्धतीचं अतुलनीय असं शौर्य भारतीय सेनेनं केलं. त्या भारतीय सेनेच्या पाठीशी अख्खा देश उभा आहे हे दाखवण्यासाठी आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली अख्ख्या जगानं बघितलं की भारत देशाला वर कुणी वाकड्या नजरेनं बघितलं तर भारत आता पूर्वीचा भारत राहिला नाही, आता मजबूत भारत आहे आणि तो अशा कुठल्याही शक्तीला धडा शिकवू शकतो, अशा पद्धतीची मेसेज आता जगाला गेलेला आहे. आणि या निमित्तानं हा देश एकत्र आहे, आम्ही सगळे एक आहोत, आम्ही भारतीय सैन्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम या रॅलीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करतो.
सर, विरोधक असं सांगतात की विजय झालाच नाही, विजय झालाच नाही तरी देखील भाजप विजयोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करत आहे. विश्वंभर चौधरींनी
या देशामध्ये राहून देशाबद्दल अशा पद्धतीची वक्तव्य करणं खरं आता चुकीचं आहे. सेनेबद्दल गैरविश्वास दाखवणं चुकीचं आहे. आता यावेळी तर सगळे पुरावे, सेनेनं हल्ला केल्यानंतर कुठले तळ उडवले आणि याहीपेक्षा अगदी पाकिस्तानमधल्या सगळ्या नेत्यांनी, सेनाप्रमुखांनी अतिरेक्यांना अंतिम श्रद्धांजली वाहतानाचे फोटो आपण सगळे बघितलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं मला वाटतं बोलू नये. अशा प्रसंगात उलटा आम्ही सगळेजण एक आहोत, भारत एक आहे, आम्ही देशाच्या सैनिकासोबत आहोत, अशा पद्धतीची भूमिका सगळ्यांनी व्यक्त केली पाहिजे. त्यामुळे मला वाटतं अशी वक्तव्य कोणी करू नये.
भारतीय जनता पार्टीचे जे म्हणजे एमपीचे जे मंत्री आहेत विजय शाह यांनी सोफिया कुरेशीवर डायरेक्ट असं अप्रत्यक्ष टीका केलेली आहे. त्यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात
अशा पद्धतीचं वक्तव्य कुणी करता कामा नये. त्या वक्तव्याचं कुणी समर्थन करणार नाही. मला वाटतं त्यांनी माफी मागितलेली आहे, पण अशा पद्धतीचं वक्तव्य होता कामा नये.
देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा म्हणतात विरोधक.
शिवसेनेचे माजी आमदार येतात, पण सोलापूरचे दोन आमदार उपस्थित राहत नाही. कसं पाहता याकडे पालकमंत्री?
मला आपल्याला तिरंगा रॅलीच्या संदर्भात आपण आज एका देशाच्या सैनिकाच्या पाठीशी उभं राहण्यासाठी एकत्र आपण जमलेलो आहोत. अशा वेळी राजकीय वक्तव्य आणि राजकीय प्रश्न विचारू नयेत हे या निमित्ताने मी आपल्याला सांगेन.
नाही, पण दोन आमदार आलेले आहेत भाजपचे.
तेही रॅली काढतील आणि ते या सगळ्या यात्रेमध्ये सहभागी होतील.
ते विजय शहावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा म्हणतात विरोधक, तर त्याच्यावर तुमची मागणी काय?
नक्की कायदेशीर जी गोष्ट कायदेशीर आहे, जे वक्तव्य केलं त्याला जी शिक्षा आहे ती झाली पाहिजे.
धन्यवाद भाऊ.